नमस्कार. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत 25% राखीव जागांसाठीचे 2024-25साठीचे अर्ज हे सुरू झालेले आहेत. त्यासाठीची ही महाराष्ट्र शासनाची वेबसाईट आहे. या साईटवर आल्यानंतर आपण क्लिक here click केल्यानंतर आपल्याला पूर्ण प्रवेश प्रक्रिया करायची आहे, त्या संदर्भातल्या या वेबसाईटवर घेऊन आलेला आहे. इथे वेगवेगळे टॅब आहेत, बघूया. सर्व माहिती मराठीमध्ये उपलब्ध आहे. पालकांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याची शासनाने काळजी घेतलेली आहे. ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना इथे ॲडमिन स्कूल लॉग इन हे आपल्यासाठी पालकांसाठी नाही आहे, शाळांसाठी आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनवर क्लिक करून आपण प्रत्यक्षात अर्ज भरू शकू. इथे मॅन्युअल दिलेला आहे, यावर मी व्हिडिओ लवकर बनवत आहे. जर आपल्याला काही शंका असेल तर आपण हा व्हिडिओसुद्धा बघू शकता. आणि त्यानंतर महत्त्वाचं ॲडमिशन शेड्यूल म्हणजे प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होते, अर्ज आपण किती तारखेपासून किती तारखेपर्यंत करू शकू. तर 16 एप्रिल 2024 पासून 30 एप्रिल 2024 पर्यंत आपल्याला हे अर्ज करायचे आहेत. हे ऑनलाईन अर्ज आपल्याला करायचे आहेत. यानंतरची जी प्रक्रिया आहे ती आपण समजून घेऊया. इथे खाली वेगवेगळ्या प्रकारच्या टॅब्स आहेत. या टॅबमध्ये कोणकोणते हमीपत्र लागणार आहे, याचा नियम कोणता आहे, यानंतर कोणत्या वयानुसार ह्याचा प्रवेश होऊ शकतो आहे, आवश्यक कागदपत्र कोणते लागणार, यावर क्लिक केलं तर आपल्या लक्षात येईल कोणते कोणते डॉक्युमेंट जी जी आपल्याला आवश्यक आहेत ती या ठिकाणी बघता येईल. ज्या ज्या प्रकारचे आरक्षण आपल्याला हवे असेल त्या त्या प्रकारच्या आरक्षणासाठीचे आवश्यक ते कागदपत्र या ठिकाणी लागणार आहे. ही यादी आपण बघा. यानंतर युजर मॅन्युअल दिलेला अर्ज कसा भरावा या संदर्भातील पालकांसाठी सूचना आहेत, आपला अभिप्राय आहे, आपण अर्ज केल्यानंतर आपल्या अर्जाचा स्थिती काय, निवड झाली आहे नाही झाली, हे सगळं आपल्याला इथून कळणार आहे. अशा पद्धतीची वेबसाईट आहे, ही जरूर आपण बघा आणि याच्या माध्यमातून आपल्याला शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत राखीव असलेल्या 25% जागांसाठी अर्ज करता येईल.